शनिवारी गणपती बाप्पाचं आगमन झालं. गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर सगळीकडे त्यांच्या जल्लोषात त्यांचं स्वागत केलं गेलं. ढोलपथकांचे आवाज, त्याचबरोबर गुलालाची उधळण यासारख्या गोष्टी तुम्ही तुमच्या अवतीभोवती बघितल्या असेल. पण पुण्याचा गणपती आणि पुण्याच्या गणपतींचं स्वागत, पुण्यातल्या गणपतींची मिरवणूक, त्याचबरोबर तेथील गणपतींच्या दहा दिवसाच्या पिरियडमध्ये असणारे अनेक ढोल पथकांचा कार्यक्रम असो, त्याचबरोबर अनेक जे सार्वजनिक गोष्टी त्या माध्यमातून आयोजित केल्या जातात, ह्या नेहमी चर्चेचा विषय ठरतो. पण या सगळ्यात आणखीन एक नाव सारखं कानावर पडतं किंवा आणखीन एक नाव गणेश उत्सवामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असतं, ते म्हणजे पुनित बालन. पुनित बालन नेमके आहेत कोण? तर नमस्कार, मी Aniket Autade आणि आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेणार आहोत की नेमके पुनित बालन आहेत कोण आणि अशा कुठल्या गोष्टी आहे की ते गणेश उत्सवामध्ये ते चर्चेचा विषय ठरतात. पुनित बालन यांच्याबद्दल सांगायचं झालं तर पुनित बालन यस बालन यांचे चिरंजीव आहेत आणि त्या पुनित बालन ग्रुप याचे ते सर्वेसर्वा आहेत. त्याचबरोबर उद्योगपती रमेश धारीवाल माणिकचंद यांच्या कन्येशी त्यांचा विवाह झालेला आहे. रमेश धारीवाल माणिकचंद म्हणजे माणिकचंद ऑक्सिलरी या कंपनीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि पुनित बालन यांच्या पत्नी ह्या त्या कंपनीत व एका वरिष्ठ पदावर कार्यरत आहे. त्याचबरोबर पुण्यातील जे बहुतांश गणेश मंडळ आहेत त्या मंडळांच्या बॉडीवरती देखील पुनित बालन यांचा समावेश आहे. मानाचा गणपती या संकल्पनेला दूर सारत त्यांनी भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणेश उत्सव या नावाने त्यांनी संकल्पना आणली आणि त्यांच्या या संकल्पनेचं कौतुक सबंध महाराष्ट्रभर झालं. पुनित बालन हे पुण्याच्या चारशे प्लस मंडळांमध्ये त्यांच्या मंडळांच्या बॉडीवरती ते कार्यरत आहेत आणि त्याचबरोबर पुनित बालन हे पुण्याच्या ज्या गणेश उत्सवात जे मंडळ आहेत त्यांच्या ढोल पथकांना असो किंवा बाकी जे कार्यक्रम आयोजित केले जातात ते आपल्या ऑक्सिरीज या कंपनीच्या माध्यमातून देखील ते पाणी पुरवठा असो किंवा बाकी पथकांना लागणारं आर्थिक मदत हे देखील ते पथकांना आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून ते प्रोव्हाइड करत असतात. आणि त्याचबरोबर पुनित बालन यांच्याबद्दल दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ते फिल्म प्रोड्युसर देखील आहेत. प्रवीण तरडे दिग्दर्शित मुळशी पॅटर्न या चित्रपटाचे ते प्रोड्युसर होते. त्याचबरोबर जग्गू जुलियट या चित्रपटाचे देखील ते प्रोड्युसर राहिले. आणि पुनित बालन हे आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून असो किंवा आपल्या वेगवेगळ्या गणेश उत्सवांच्या मदतीसाठी किंवा गणेश उत्सवांमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असतात ते त्यांच्या स्पॉन्सरशिपमुळे ऑक्सिरीज या कंपनीच्या माध्यमातून ते जे स्पॉन्सरशिप करतात त्यासाठी किंवा त्यांचा गणेश मंडळांना त्यांचा असणारा आर्थिक साह्य या सगळ्या गोष्टींमुळे पुनित बालन सगळ्यात जास्त चर्चेत ठरतात. धन्यवाद.